लागणार आहे. काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
आमदार भरणे मामा.
का भरणे मामा का?
मामा गरिबांचे काम कर करते ना.
हर्षवर्धन पाटील.
आम्हाला हर्षवर्धन पाटील पाहिजे ते आपण बघत आहे. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं काका?
तुतारीचं कोण असेल
तुतारीचं कोण असेल ते? हर्षवर्धन पाटलांना तुतारी हातात घेतली तर?
देणार.
आप्पासाहेब जगदाळेंना घेतली तर?
देणार.
तुतारी. काय वाटतं कोण?
तुतारीच.
तुतारीच.
तर तालुका आहे
म्हातार म्हणजे कोण?
शरद पवार.
शरद.
आता भरणे मामा लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आम्हाला केलंय म्हणल्या भरणे मामा इथं म्हणा.
बर, लाडक्या बहिणी केल्या म्हणून आता भरणे मामा आहेत. आता आपल्याला आलं तर तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटीलच.
हो.
काय वाटतं तुम्हाला, कोण होईल इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे?
भरणे मामा.
भरणे मामा का? भरणे मामा. कोण होईल इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे?
उभा करेल ती होईल आमदार.
काय वाटतं तुम्हाला, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण पाहिजे?
आमदार होय.
हा?
आमदार हर्षवर्धन पाटील ठीक आहे.
हर्ष हर्षवर्धन पाटील. तुम्हाला कोण?
पवार साहेब जो उमेदवार देतील ते.
पवार साहेब देतील ते.
पवार साहेब.
दुसरे आपण त्यांना विचारू. आजोबा, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे?
राष्ट्रवादी कुठलाही असेल, पवार साहेबाचा उमेदवार कोणी असेल.
पवार साहेब. जर पवार साहेबांना जर हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिली तर?
तरी मतदान करणार आम्ही, फक्त पवार साहेबांनी दिले ते उमेदवार.
तुम्हाला काय वाटतं? तुतारी.
तुतारी.
तुतारीच वाजवायची.
तुतारीच वाजवायची.
पहिले कोणी
तुम्हाला काय वाटतं काका?
भरणे.
हा?
भरणे भरणे.
कोण वाटतंय तुम्हाला, कोण व्हावा इंदापूर तालुक्याचा आमदार?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील का बरं? हर्ष- नमस्कार मंडळी, मी इम्तियाज मुलानी, Lokjanta News मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहे विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येईल तस तशी इंदापूर तालुक्यात वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. महायुती परस्पर विरोधी असणारे दोन नेते महायुतीमध्ये एकत्र आहेत, ते म्हणजे आमदार दत्तात्रय भरणे आणि माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. आता इंदापूर विधानसभेची जागा कोणाला द्यायची हा मोठा तिढा महायुतीच्या पुढे उभा राहिलेला आहे. आता सेटिंग आमदार दत्तात्रय भरणे असल्यामुळे आमदार दत्तात्रय भरणेंनाच या इंदापूरची जागा जाते का काय अशी एक निश्चित आहे. मग हर्षवर्धन पाटील यांचं काय, तर हर्षवर्धन पाटील यांच्या समर्थकांनी त्यांनी तुतारी हातात घेऊन म्हणजेच शरद पवार यांच्या पक्षात जाऊन त्यांनी लढावं असे एक त्यांच्या समर्थकांनी अ, इच्छा दर्शवली आहे. तसा जोरही त्यांना धरला आहे. परंतु त्या अगोदर आप्पासाहेब जगदाळे आणि प्रवीण माने हेच शरदचंद्र पवार पक्षात जाऊन त्यांनी तुतारी हातात घेतलेले आहे आणि येणाऱ्या विधानसभेला त्यांनीही लढायचं ठरवलेलं आहे. मग आपण आता इंदापूर तालुक्यातील काटीगावच्या आठवड्या बाजारामध्ये आलेलो आहे. आपण थेट येथे नागरिकांना विचारणार आहे की त्यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यांना कोण व्हावं असं वाटतं इंदापूर तालुक्याचा आमदार आणि त्यांना कोण करेल इंदापूर तालुक्याचा विकास, त्यांच्या मनातील आमदार कोण, हे थेट आपण त्यांनाच विचारणार आहे. चला तर मग आता पहिल्यांदाच आपण काकूपासून सुरुवात करूया. काकू, आता विधानसभेची निवडणूक लागणार आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
आमदार भरणे मामा.
का भरणे मामा का?
मामा गरिबांचे काम कर करते ना.
काकून सांगितलं की आमदार दत्तात्रय भरणेच पाहिजे, तर कारण ते गोरगरिबांचे कामं करतात. आता आपण पुढे जाऊन आपलं आजोबा आहेत त्यांना बी आपण विचारूया कोण पाहिजे त्यांना, इंदापूर तालुक्याचा आमदार कोण हो असं वाटतंय त्यांना, त्यांच्या मनातील आमदार कोण, काय वाटतं आजोबा तुम्हाला कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
हा.
कोण पाहिजे? हर्ष हर्षवर्धन पाटील, भरणे मामा की आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने?
आणि बाळा आता तसं काय सांगू
तर काय वाटतं तुम्हाला कोण विकास करेल?
नाही, तसं मला नाही सांगायचं बाळा, नाही सांगता येत.
त्यांना काय तसं सांगता येणार नाही, आजोबांना सांगितलं मला तसं सांगता येणार नाही, आणि काकांना तर अगोदरच सांगितलं माझ्याकडे नको. आता आपण इथे एक आजोबा आहेत त्यांना विचारू आपण त्यांच्या मनातील आमदार कोण, त्यांना काय वाटतं, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं काका?
तुतारीचं कोण असेल
तुतारीचं कोण असेल ते? हर्षवर्धन पाटलांना तुतारी हातात घेतली तर,
देणार.
आप्पासाहेब जगदाळेंना घेतली तर तुतारी जे शरदचंद्र पवार उमेदवार देतील तेच.
देणार. हा. हो.
त्यांना सांगितलं काकांना जे पवार साहेब उमेदवार देतील तसंच. आजी तुम्हाला काय वाटतं कोण?
तुतारीच.
तुतारीच. आजींचं बी म्हणणं आहे की तुतारीच वाजणार आहे. आता आपण पुढे जाऊन पुढे जाऊन या काकांना विचारू की त्यांना काय वाटतं की कोण होईल इंदापूर तालुक्याचा आमदार किंवा त्यांच्या मनात का काका काय वाटतं तुम्हाला कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
काँग्रेसचा पाहिजे.
काँग्रेसचा पाहिजे.
हो, काँग्रेसचा.
काँग्रेस तर लढणारच नाही आता इथं.
काय ना, काँग्रेसचाच पाहिजे आम्हाला.
बर, काँग्रेस पहिले हर्षवर्धन पाटलांनी खूप कामं केलेत का मग काँग्रेसमध्ये असताना?
तुतारीकडे गेलं तर देऊ की त्यांना बी.
तुतारीकडे गेलं तर हर्षवर्धन पाटील यांनाच आम्ही. हा काय झालं?
काय नाही तर काय खरं आहे? म्हातारा आहे तर तालुका आहे.
मग म्हातारा म्हणजे कोण?
शरद पवार.
पवार. शरद पवार आहे तर तालुका आहे असं काकांचं म्हणणं आलेलं आहे. त्यामुळे म्हातारा आहे तर सर्व काही आहे असं त्यांचं एकंदरीत म्हणणं आहे. काय तुम्हाला काय वाटतं आजोबा?
हा हेच, हा एवढंच, हे काय बोललं ना तेवढंच, ह्यात ह्यात बदल काय नाही.
म्हणजे तुतारी तुतारीच वाजणार
हो हो.
काकांचं बी म्हणणं आहे.
तुतारी म्हणायचं.
हा बोला.
<laughs> नका जावा.
<laughs> बर, तुझं मतदानाला नाव आहे का मित्रा? हा होय.
आहे.
काय तुला कोण वाटतं, कोण पाहिजे?
तुतारी.
तुतारी. तुतारीवर जर हर्षवर्धन पाटील उभा राहिले तर चालेल का?
चालेल की.
यांचं सांगणं आहे की तुतारीवर हर्षवर्धन पाटील उभा राहिले तर तुतारी. हा जाऊन आपण विचारू काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं कोण पाहिजे?
विकास करणारी माणसं पाहिजे.
विकास करणार. मग भरणे मामाने विकास केला नाही का?
केला की विकास.
केला का?
केलाय.
मग हर्षवर्धन पाटलांचं काय?
त्यांनी बी त्यांच्या काळात केलाच की विकास.
मग काय असेल की बाबा आता ह्या दोघात का तिसरा पर्याय म्हणून काय घ्यायचं? आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने असतील, काय वाटतं तुम्हाला?
आता लोकांचा कौल त्याच्यावर काय.
तुम्हाला तुमचं असेल की काय तर मत? हा?
मी आता माझं काय मत सांगणार आहे, जे चांगल्या पद्धतीनं विकास करेल, आपला तालुक्याला पुढे नेईल, चांगली एखादी कंपनी आणन, तरुणांचा विचार करेल, असा नेता असावा, एवढीच अपेक्षा आहे, दुसरं काय.
आता काकांना सांगितलं की जो तरुणांचा विकास करेल, जो इंदापूर तालुक्यात कंपनी आणेल आणि तरुणांना रोजगार देईल त्यांनाच आम्ही मतदान करू, असं त्यांच्या एकंदरीत म्हणणं आलेलं आहे. आपण इथे काका आहेत, आजोबा आहेत, त्यांना आपण विचारू की त्यांच्या मनातला आमदार कोण असेल, येणाऱ्या काळामध्ये ते कोणाला निवडून देतील. काका, आजोबा नमस्ते, नाव काय?
हा तुकाराम शेंडे, हा काटी.
नाव काय तुमचं? तुकाराम. हा, कुठलं गाव? हा, काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे इंदापूरचा आमदार?
काय त्याचं आता काय त्यांचं
काय असेल की बा हर्षवर्धन पाटील असतील, ना भरणे मामा असतील किंवा प्रवीण माने, आप्पासाहेब जगदाळे, काय तुम्हाला काय वाटतं?
काय कोणी आता अजून काय कुणाला कोण कुठे तिकीट देत त्याच्यावर असतंय काय.
पण तरी बी काय वाटतं तुमच्या मनात असेल की काय तर कोण विकास करतंय, काय करतंय, का कोणच विकास करत नाही?
काय करते ते करायला काय त्यांना पैसा असल्यावर करणार.
हा का मामाने केला का विकास?
हो हो.
आजोबांचं म्हणणं आहे की मामांना विकास केलेला आहे आणि करणार आहेत. पण काय वाटतं तुम्हाला, कोण होईल इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे?
भरणे मामा.
भरणे मामा. का भरणे मामा?
भरणे मामाच पाहिजे.
का का तर का असेल की कारण?
केले त्यांनी, केले त्यांनी भरपूर.
भरपूर काम केलेलं आहे, त्यामुळे भरणे मामाच पाहिजे तर असं यांचं म्हणणं आलेलं आहे. भरणे मामांनी विकासाचं काम केलेलं आहे. हा, आपण येत आजोबा आहेत त्यांनाही विचारू आता त्यांच्या मनातील आमदार कोण, कोण इंदापूर तालुक्याचा आमदार व्हावा वाटतं, कोण विकास करेल? का वाटतं आजोबा तुम्हाला, कोण होईल इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे?
उभा करेल ती होईल आमदार.
शरद पवार उभा करतील तेच. आता चर्चा चालू आहे की हर्षवर्धन पाटील हे तुतारीवर लढतील.
कुणी दगड उभा केला तरी तिचा येणार.
हर्षवर्धन पाटलांना मतदान करणार?
करणार की.
हर्षवर्धन पाटील आलं तर तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटीलच.
हो.
आजोबांचं म्हणणं आहे की आमदार हे हर्षवर्धन पाटीलच होणार आहेत. बरेचसे अशा संमिश्र अशा आपल्याला प्रतिक्रिया येत आहेत. आपण सर्वांकडून जाणून घेत आहे की अ, इंदापूर तालुक्याचा विकास कोण करणार आहे. आपण बघितलं संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला भेटत आहेत. आपल्या बरोबर आजी आहे, त्या आजींना विचारू की कोण पाहिजे त्यांना इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण विकास करू शकतो. हा, आजी असं हा तुम्ही सांगा. नाही कोण असेल की अ, हर्षवर्धन पाटील असतील, दत्तात्रय भरणे असतील, आप्पासाहेब जगदे असतील, यां- हा, ना, पण तुम्ही असेल की तुम्हाला कोण काय विकास करेल, कोण काय करतोय?
सांगा बोला.
हा? कोण करतंय? हर्षवर्धन पाटील, आमदार दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, कोण?
भरणे मामा आहे, हर्षवर्धन आहे. तर
एक सांगा की.
आता भरणे मामा लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आम्हाला केलंय म्हणल्या भरणे मामा आहे म्हणा.
बर, लाडक्या बहिणी केल्या म्हणून आता भरणे मामा आहेत, आता भरणे मामा आहेत. आज या ए, या या आ, ते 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 लाडक्या बहिणी झाल्या, तुम्ही बी लाडकं भाव आहे आता, त्यामुळे हा.
हा, मग कोण आता तुम्हाला कोण पाहिजे? इंदापूर तालुक्यात इंदापूर तालुक्यात आमदार कोण व्हावं असं वाटतंय तुम्हाला?
आता कसं आहे आता हं? आता आम्हाला विकास करण्याचा आमदार पाहिजे ना.
पण असेल की काय भरणे मामानं काय केलं, हर्षवर्धन पाटलांनी काय केलंय, किंवा आप्पासाहेब जगदाळे असतील, प्रवीण माने असतील.
गेले. आता पदावाले सगळीच काम करतात की.
मग आता काय वाटतं तुमच्या मनात कोण, तुमच्या मनात कोण कोण व्हावं असं वाटतंय?
आमच्या मनात काय आमचं वाटतंय तर श- शरद पवार.
तुतारी वाजवायची वाटतंय. हा, तुतारीवर जे कोण अं, उमेदवार देतील त्याला विजय करायचा.
हा.
आजोबांच्या मनात आले तुतारी, म्हणजे शरद पवार जे उमेदवार देते. तुम्हाला काय वाटतं?
आमचं काय मामाचं काय यावं अशी आम्हाला अपेक्षा आहे. काय आमचं नाही विशेष, म्हणजे मामाच विशेष आहे.
आमदार दत्तात्रय भरणे आवाज असा अण्णा वाटतंय, या युवकांना वाटतंय. हा, त्यामुळं बटाटा मस्त कसा दिलाय बटाटा. हा बर, काय वाट तुम्हाला काय वाटतंय, कोण पाहिजे आमदार?
काय आता आम्हाला आमदार काय कोणी काय करत नाही बघा.
कोण जरी आले तर कोण काय करत नाही, पण तरी आता काय तर करावं लागेल की आपल्याला कोणाला तर निवडून आणावं लागेल की कोणाला तर आमदार करावं लागेल. काय वाटतं तुम्हाला?
करू आता कसं कसं कोण कोण उभा राहतंय बघू की उभा राहण्यावर.
पण तरी बी तुमच्या मनात असेल की काय तर
आता कसं आता कोण उभा राहतंय त्याला.
घड्याळ वाजल, घड्याळ वाजल, तुतारी वाजल किंवा काय वेगळं कमळ फुलल, काय कमळ फुलवाय
नाही नाही कमळ फुलवायचं. लय लय अनुदान दिलंय, अनुदान लाडक्या बहिणी शेतकऱ्याला आणि ह्यांनी काय केलं तवा? ए चाळीस वर्षात काय केलं नाही, काय नाही काय नाही. हे लय कमळानं दिलं.
कमळ फुलवायचं ना,
महिला तर एक मत देत नाही आता.
बरोबर आहे.
तुतारेवाल्यानं आरक्षण बी नाही दिलं आणि काय नाही, लय घोटाळा झाला, लय चुकोळ झाला याला.
हा.
हे कमळाचं सरकार चांगलं आहे.
काकांचं हा, भाजप सरकार चांगलं आहे.
हा जोरात आहे. तीन तीन हजार शेतकऱ्याला देते. हा लाडक्या बहिणीला दोन हजार दीड हजार चालू केले आता.
भा- भाजप सरकार एक नंबरचं आहे. भाजप सरकार महायुतीच्या काळात लाडक्या आ, हे केलं.
चालू केलं परत
आता हे तर काका दुसरं काका आहे, त्यांना विचारू आपण कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
इंदापूर तालुक्यात भरणे मामा.
भरणे मामा. का बरं भरणे मामा?
भरणे म्हणजे काय, लाडक्या बहिणीचे पैसे चालू केलं अजितदादांनी, अं, भाजपवाल्यांनी, शिंदे गटाने, त्यामुळे मामाच पाहिजे ना.
मग लाडक्या भाऊ भावांसाठी काय हो का वा- वाटतंय का नाही?
नाही, त्यांना बी चालू केलंय की लाडक्या भावांना बी, त्यांना बी चालू केलंय.
त्यांना बी चालू केलंय. आता बघतोय, थांबा आजोबा.
भरणे मामाशिवाय पर्याय नाही तालुक्याला.
हा, आपण बघत आहे यांचं म्हणणं आहे की भरणे मामा शिवाय तालुक्याला पर्याय नाही, भरणे मामाच आलं पाहिजे ते. कारण भरणे मामाने लाडक्या बहिणी योजना चालू केली, लाडक्या बहिणींना तीन तीन हजार रुपये खात्यात टाकलेला आहेत. आता आपण बघत आहे संमिश्र अशा प्रतिक्रिया आपल्याला भेटत आहे त्या काटेगावच्या आठवड्या बाजारामध्ये. आपल्या ब- हा आजोबा आजोबा दे त्याला उत्तर. आता काय वाटतं तुम्हाला इंदापूर तालुक्याचा आमदार कोण पाहिजे?
आमदार होय,
हा?
आमदार हर्षवर्धन पाटील ठीक आहे.
हर्ष हर्षवर्धन पाटील. आजोबांना सांगितलं आमदार हर्षवर्धन पाटीलच पाहिजे. तर आता आपण बघत आहे आपल्याला संमिश्र अशा प्रतिक्रिया भेटत आहेत. थांबा, जबाबदार युवक आहात आपण, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
काय सांगावं?
काय असेल की बाबा कोणी विकास करेल, काय करेल? हर्षवर्धन पाटील आहेत, दत्तात्रय भरणे आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीण माने आहेत, काय काय असेल?
आता उभा कोण राहते त्याच्या ना आता?
कोणी जर राहिले तरी मनात तुमच्या काय असेल की बाबा कोणी विकास करू शकतोय, काय करू शकतोय, कोणी विकास केला आजपर्यंत, कोणी नाही?
विकास आता केलायच की, भरणे केलाय, यांनी केला, हर्षवर्धन साहेबांनी केला.
आता काय तुम्हाला काय वाटतं की आता काय कोणाला तुम्ही तुमच्या मनात किंवा जनतेच्या मनात काय अं, कोण आहे?
नाही तर आता सगळे टप मधले जाईल, आता कसं सांगावं?
सगळे सगळे स्टेप मध्ये असल्यामुळे आता कोण आमदार होईल ते सांगू शकत नाहीत, परंतु दोघांनाही विकास केला आहे. आमदार दत्तात्रय भरणे असतील किंवा हर्षवर्धन पाटील असतील. आपल्या बरोबर दुसरे युवक आहेत, त्यांच्या त्यांना विचारू आपण त्यांच्या मनात काय आहे की त्यांना काय वाटतं कोणी अं, आमदार व्हावा? काय वाटतं तुम्हाला कोण?
पवार साहेब जो उमेदवार देतील ते.
पवार साहेब देतील ते. का कशामुळे पवार साहेबच कशामुळे?
पवार साहेबांची माणसं.
पवार साहेब देतील तेच कशामुळे?
पवार साहेब देतील तेच उमेदवार.
आपण बघतो की आमदार दत्तात्रय भरणेंनी सुद्धा काम केलेलं आहे या तालुक्यात, मग पवार साहेबांचंच का?
आता पवार साहेबांची शेवटची निवडणूक आहे, ते आता वय होत आले त्यांचं, एवढे वेळ पवार साहेबांना साथ द्यायची.
इतक्या वेळ पवार साहेबांना साथ द्यायची. आपल्या बरोबर आजोबा आहेत दुसरे, आपण त्यांना विचारू. आजोबा, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार कोण पाहिजे आता?
राष्ट्रवादी कुठलाही असेल, पवार साहेबाचा उमेदवार कोणी असेल.
पवार साहेब. जर पवार साहेबांना जर हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिली तर?
मतदान करणार, तरी मतदान करणार आम्ही, फक्त पवार साहेबांनी दिले ते उमेदवार आम्ही.
तुम्हाला काय वाटतं?
तुतारी.
तुतारी, तुतारीच वाजवायचे.
तुतारी, तुतारी, तुतारी वाजवा.
पहिले कोणी का करणार?
तुम्हाला काय वाटतं काका? को- हा?
भरणे. भरणे, भरणे.
भरणे का बरं भरणे?
चांगला माणूस आहे.
बर, काय केलं?
काय काय करतो तेव्हा? कायच कोणी केलं नाही.
कोणीच काय केलं नाही तरी बी भरणे.
भरणे. हर्षा भावने साठ वर्षात काय केलं? पाणी पाणी करून नुसतं माणसं मारली.
आम्हाला दत्तात्रय भरणेच पाहिजे. हर्षवर्धन पाटलांना साठ वर्षात काहीच केलं नाही असं अं, काकांचं म्हणणं आलेलं आहे. हा, अहो, तुम्ही जबाबदार व्यक्तीने जर जायचं म्हणलं कसं काय? कोण वाटतंय तुम्हाला, कोण व्हावा इंदापूर तालुक्याचा आमदार?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील का बरं हर्षवर्धन पाटील?
हर्षवर्धन पाटलाशिवाय इंदापूर तालुक्याला पर्याय नाही. बावीस गावांचा पाणी प्रश्न सोडवायचा असेल तर हर्षवर्धन पाटलाला साथ दिली पाहिजे.
आता तर काकांना सांगितलं की साठ वर्षात त्यांना काहीच केलं नाही.
काकांचं कसं आहे आता, त्यांचं वेगळं असतं. ते सुद्धा हर्षवर्धनचीच माणसं आहेत ती. त्यांनी सुद्धा हर्षवर्धनलाच मतदान दिलंय आणि आता बी हर्षवर्धन पाटलालाच मतदान देणार आहेत काका बी.
आपण बघत आहेत की अं, काकांचं म्हणणं आलं की बावीस गावांचा जर पाणी प्रश्न सोडवायचा असेल तर हर्षवर्धन पाटलांशिवाय पर्याय नाही असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आलेलं आहे. ता- एक काय झालं, काय झालं?
साठ वर्ष झालं बाबा, पाणी पाणीच करतोय या.
साठ वर्ष झालं भाऊ पाणी पाणीच करत.
पाणी पाणी करतोय.
त्यांचं तर म्हणणं आहे बावीस गावांचा पाणी प्रश्न मिटवायचा असेल तर हर्षवर्धन पाटील.
अहो, शंकरा भावनीच बारा ऐकून टाकली या.
शंकरराव भाऊनच विकून टाकली का? अ- अ- होय काका, ते तर म्हणते शंकरराव भाऊनच बारमाही सगळी विकून टाकली, मग आता कसं काय?
त्यावेळेस इंदापूर तालुक्यात पाणी जास्त होतं, पावसाळा होता आणि त्यावेळेस पाण्याची गरज नव्हती, पण आता गरज आहे. ज्यावेळेस हर्षवर्धन पाटील मंत्री होतं त्यावेळेस वीस वर्ष भाऊंनी एक उन्हाळ्याचं प्रत्येक सीझनला पाणी दिलंय. आता दहा वर्ष झालं उन्हाळ्या सीझनला तर पाणी येतच नाही. त्यामुळे आम्हाला आमदार हर्षवर्धन पाटीलच पाहिजे.
काय जर झालं तर आम्हाला आमदार हर्षवर्धन पाटीलच पाहिजे ते. आणि ह्या काकांचं म्हणणं आहे काय जर झालं तर आम्हाला आमदार दत्तात्रय भरणेच पाहिजे, कारण शंकरराव भाऊंनी साठ वर्षात काही केलं नाही, तेव्हापासून हर्षवर्धन पाटलांनाही काय केलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे आलंय. आणि एका काकाचं म्हणणं आलंय की हे स- त्यांच्यामुळंच अं, तालुका आहे आणि तेच बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न सोडू शकतात. काका काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार होय हो इंदापूर तालुक्याचा?
आमदार आता तसं काय सांगावं आता.
काय असेल की बाबा कोण विकास करतोय, काय नोकऱ्या युवकांना नोकऱ्या कोण लावतोय, अं, न- उद्योगधंदे
तरी आजपर्यंत कोणीच लावले नाही, कोणीच लावले नाही.
कोणीच लावले नाही म्हणजे पण काय असेल की आता जर हर्षवर्धन पाटील आहेत, दत्तात्रय भरणे आहेत, अं, आप्पासाहेब जगदाळे आहेत, प्रवीण माने आहेत, काय वाटतंय तुम्हाला तरी?
मग तसं बघायला गेलं तर आम्हाला मामाच बरं वाटतं.
मामाच बरे वाटतात का?
म्हणजे कसं ऐकतात सांगितलेलं, तसे बाकीचे ऐकत नाही.
बर. मा काका थांबा, मामा ऐकतात तर त्यामुळे आजोबांचं म्हणणं आहे की आम्हाला मामाच पाहिजे, दत्तात्रय भरणेच पाहिजे. तुम्हाला कोण पाहिजे?
हर्षवर्धन पाटील.
हर्षवर्धन पाटील. का बरं हर्षवर्धन पाटील?
तसा नेताच नाही हो तालुक्यात.
हा का? काय केलं हर्षवर्धन पाटलांना, काय केलं?
तालु तालुक्यात तालुक्याचा विकास जे केला ते हर्षवर्धन पाटलांनीच केलाय.
बरं, इंदापूर तालुक्याचा विकास केला आहे ते हर्षवर्धन पाटलांनाच केलेला आहे असं त्यांचं
आजपर्यंत डांबरी झालता का? आता डांबरी झालाय भरणे आल्यापासून सगळ्या खेड्या गावात. मग
आपण बघत आहे आजोबांचं म्हणणं आहे आजपर्यंत रस्ते नव्हते, आता रस्ते खेडेगावातने सुद्धा भरणे मामांनी रस्ते केलेले आहेत, सगळ्या सुविधा केलेल्या आहेत. आपण पुढे जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत. काय बाया तुझं काय म्हणणं आहे? लागा तू तर युवक जबाबदार नागरिक आहे लागा, म- मतदानाला न न- अरे असं थोडं जास्त लागा नाही आलं. अरे वा, भैयाला मतदानाला नावच अजून आलेलं नाही, त्यामुळे किती आजोबांचं पहिल्यांदाच म्हणणं आलं की आम्हाला कोणच नको, ना हर्षवर्धन पाटील ना दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब नको ना प्रवीण माने नको. आपण इथं बाया आहे, बायाला विचारू, बाया काय अरे लगा जबाबदार नागरिक आहे लगा, तू लका तू लगा तरुण तरुण आहे, तू जर बावड्या सांगितलं असतं इथंही सांग कोण पाहिजे, कोण पाहिजे?
दत्ता मामा बर.
हा, तसं सांग ना, दत्ता मामा भरणे पाहिजे. तूच नाही बोलायचं म्हणल्यावर कसं काय चालायचं असं? हा, तुम्हाला कोण पाहिजे?
मला दत्ता मामा भरणेच पाहिजे.
दत्ता मामा भरणेच पाहिजे. अण्णा हे आता इथं दुसरा आहे त्याला विचारू. अल्ला काय तुझ्या जोडीदार सांगतात लागा तुला मतदानाला नाव आहे तुझं, तू जर असं करायचं म्हणल्यावर कसं काय? तुझ्याला तुझ्या तुझ्या अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे तर हा काय पाहिजे ते? बरं यानं टाळाटाळ केलेली आहे उत्तर द्यायला बायानं. जबाबदार नागरिक सुद्धा आता उत्तर द्यायला जर टाळाटाळ करत असाल तर कसं काय? त्यांना संविधानानं आपल्याला अधिकार दिलेला आहे मतदानाचा आणि आपण सांगितलं पाहिजे.
आपल्या मनात काय आहे ते आपल्या अडीअडचणी बोलले पाहिजेत. आपल्या बरोबर आता आमच्या बरोबर ताई आहेत, ताईंलाच विचारू ते की त्या- त्यांना काय आता त्यांना लाडकी बहीण योजना बी चालू झालेली आहे. काय ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
तसं कसं सांगू शकतो आम्ही कोण पाहिजे?
नाही नाही, पण कोण कोण विकास करतोय? मी तुम्हाला असं विचारलं नाही की तुम्ही कोणाला मतदान देणार आहे, तसे विचारलं नाही. कोण पाहिजे, कोण व्हावं असं वाटतं असं तुम्हाला?
त्यांना विचारते सांगतील.
ना त्यांना तर त्यांना तर विचारणार आहेच मी, पण तुम्ही बी तुम्ही सांगितलं पाहिजे काय काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आता इंदापूर तालुक्यात कसं सांगायचं कोण येईल म्हणून? हा,
नाही ना, तसं असेल की हर अं, दत्तात्रय भरणेंना काय केलं, हर्षवर्धन पाटलांना काय केलं, आप्पासाहेब आहेत आता प्रवीण.
समजा करूच राहिले, असं नाही की कोण काय करत नाही. तर लाडक्या बहिणीचं ते तीन हजार रुपये तर चालूच झाले. प्रत्येक वडाचढीने समजे जण पैसे पाठवणार, कुठं काय करणार, कोण साड्या देतंय, कोण हे देतंय. मग प्रत्येकालाच वाटतंयच की आता कोणाला निवडून आणावं. हा, ते बी आहे ना प्रश्न पडतोय.
सगळेच आपापल्या पद्धतीने हे करता करत आहे, त्यामुळं आमच्या पुढं प्रश्न पडतोय की कोणाला मतदान द्यायचं. आता त्यांच्या सांगण्यानुसार आपण अण्णा विचारूया की त्यांना काय वाटतंय, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार, कोण पाहिजे? तुम्ही तर सांगितलं पाहिजे. आम्ही तर हेच आहे, पण आमची एवढी अं, हे नाही, या सगळ्या गोष्टीचा एक खर्च करावा लागतो, तेवढी आपली कॅपॅसिटी नाही. काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
मग नंतर बोलू आपण गिऱ्हाईक.
नाही नाही, पण एका एक मिनिट एका ह्याच्यात सांगितलं पाहिजे, तुमच्या त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे काय कोण विकास कोण को विकास करतोय, कोण विकास करत नाही, कोण पाहिजे
विकास करण तेच पाहिजे ना आपल्याला. बिगर बिगर विसा विकास कोणच नको आहे.
आतापर्यंत आमदार दत्तात्रय भरणे असतील, हर्षवर्धन पाटलांनी काय केलं? का तिसरा पर्याय तुम्हाला आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने पाहिजे? काय पाहिजे तुम्हाला, कोण पाहिजे?
काय हर्षभाव आला तरी काय अडचण नाही, उलट चांगलंच आहे.
हर्षवर्धन पाटील, हर्षवर्धन पाटील आले. तुम्हाला काय वाटतं काय, तुम्हाला काय वाटतंय? लाडके बहीण, अहो पण लाडक्या बहिणीचे पैसे घेतलेत की तुम्ही आता? <laughs> आज आज जे बी लाडके बहीण आजींना बी विचारूच की, पण तुम्हाला बी तरी
काय आता बरंच वाटतंय की पैसे.
पण कोण मग काय, हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, कोण वाटतं?
हर्षवर्धन पाटील.
आम्हाला हर्षवर्धन पाटील पाहिजे. ते आपण बघत आहे एक संमिश्र अशा प्रतिक्रिया या बाजारामध्ये भेटत आहेत. का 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 काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
नमस्कार. आता कसं आहे माहिती आहे का, खाली जवळजवळ बावीस गावांचा प्रश्न मोठा आहे आणि आजपर्यंत पंचवीस वर्ष आम्ही हेच ऐकतोय की पाणी प्रश्न, आणि पंचवीस वर्ष झालं ह्या पाण्यावरच आमच्या बावीस गावाच्या वरच इंदापूर तालुक्याचा राजकारण चालतंय. प्रत्येक जण म्हणतंय, कोण म्हणतंय पाणी परवानगी आणतो, कोण म्हणतंय काय, की कुठलाही नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला जे पवार साहेब आणि जे आम्हाला पाण्याच्या दृष्टिकोनातून कोण महत्त्वाचा निर्णय घेईन त्याला आम्ही पूर्णपणे मतदान करू. आम्हाला कुठल्याही प्रकारचा दबाव हे आम्ही मतदाराला दबाव बिबाव कुठलाही बळी आम्ही पडत नाही. आता सगळी जनता म्हणजे हे झाले जातीभीतीचं राजकारण कुणाचं काहीही नाही. फक्त आता महत्वाचा आहे बावीस गावावर पाणी प्रश्न हा महत्वाचा मुद्दा आता सध्या चालू आहे.
आता एकंदरीत चर्चा चालली आहे की हर्षवर्धन पाटील हे तुतारी हातात घेणार आहेत, मग हर्षवर्धन पाटलांना तुतारी हातात घेतल्यावर काय करणार?
आता साहेबांनी आम्हाला जर सांगितलं तुतारी हातात घेतली तर आम्ही जरूर काम करणार, आणि जर समजा तुतारी घेतली तर साहेबाला अडचण कुठली येणार नाही माझ्या हिशोबाने. कारण सगळ्या दोघांच्या साहेबाच्या विचाराने आज पंचावन्न वर्ष झालं शरद पवार साहेब काम करतात, हा राजकीय माणूस काय हे नाही. त्याच्यामुळं साहेबाच्या विचाराला शंभर टक्के एकशे एक टक्का तुतारीचा जर साहेबांनी घेतला निर्णय तर सगळ्या लोकांचं मत तेच आहे. भाऊंनी निर्णय, आणि जर भाऊ ह्याच्यात निर्णय जर भाऊनी आता नाही घेतला तर मला वाटतं भाऊचं राजकारणात पुढलं थोडं दृष्टिकोन वेगळा राहील असं मला वाटतं. मग आता मी भाऊनी एवढा मोठा नेता नाही, मी एक सर शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला काय एवढं राजकारणातला अनुभव नाही आहे, पण माझ्या हिशोबाने ह्या लोकांनी थोडंसं विचार करून आणि मतदारांनी विचार करून मतदान करावं अशी माझी अपेक्षा आहे, दुसरं काय नाही. Thank you.
अं, बघितलं, काकांना सांगितलं की हर्षवर्धन पाटलांनाही थोडा विचार करावा आणि योग्य तो निर्णय लवकरच घ्यावा, तरच हर्षवर्धन पाटलांचं राजकीय कारकीर्द अं, आ- कारकीर्द अं, जागती राहील, नाही तर त्यांचे राजकीय कारकीर्द संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. आपल्या बरोबर आजी आहे, आ, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे आपल्या बरोबर. आपण आजीला विचारू की त्यांच्या मनात काय आहे, काय वाटतं तुम्हाला, कोण आमदार पाहिजे असेल का तुमच्या मनात काय? हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने, काय वाटतं सांगा.
आता आता आपला जवळचा मंत्री ही हर्षवर्धन पाटील होय.
हर्षवर्धन
घराजवळचाच आपल्या.
त्या घराजवळचे हर्षवर्धन पाटील आहेत, त्यामुळे आम्हाला हर्षवर्धन पाटील पाहिजे तर असे आजींचं म्हणणं आलेलं आहे. ते जरी ल- लाडके मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी असल्या तरी त्यांनी हर्षवर्धन पाटलांना कौल दिलेला आहे ना का? बरं, वय जास्त आहे, वय जास्त झालेलं तिथं. ओके, बर, आपल्या बरोबर आजोबा आहेत, आजोबांना विचारूया, आजोबांना विचारूया की बाबा त्यांच्या मनात काय काय. आजोबा तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे आमदार?
हो, आमदार भरणे मामा.
भरणे मामा. का बरं भरणे मामा?
चांगलं केलं आपलं.
भरणे मामांना चांगलं केलेलं आहे, त्यांना विकास केलेला आहे, त्यामुळे आम्हाला भरणे मामा पाहिजे तर असं आजोबांचं म्हणणं आलेलं आहे. आपण पुढे जाऊन अजून प्रतिक्रिया घेणार आहे. आपण इथं आपल्या बरोबर आहेत. मागं सरणार तुम्ही, जर तुम्ही जर मागं सरायला लागल्यावर कसं काय, तुम्ही बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे आमदार इंदापूर तालुक्यात?
हर्षवर्धन पाटीलच पाहिजे.
हर्षवर्धन पाटीलच पाहिजे.
हं.
का बरं हर्षवर्धन पाटील?
त्यांनी कामं केली ती.
एक काम सांगा बरं त्यांचं.
आता एक आमदार नाही तर मग काय? हं.
हर्षवर्धन पाटीलच पाहिजे तर आम्हाला, कारण हर्षवर्धन पाटील यांनी कामं केलेले आहेत, अशा संमिश्र अशा आपल्याला प्रतिक्रिया येत्या. त्या तुमचं काय नाव? नाव काय?
बर. त्यांना बोलायला ते हे झालेले आहेत. आपण बघत आहेत, आपण पुढे जाऊनही प्रतिक्रिया घेणार आहोत लोकांच्या. आपण सम्मी अशा या काटेगावच्या आठवड्या बाजारामध्ये आपल्याला संमिश्र अशा प्रतिक्रिया भेटत आहेत. आपण बघत आहेत की अं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बाजार भरलेला आहे आणि या बाजारामध्ये आपण प्रतिक्रिया घेत असताना आपल्याला संमिश्र अशा प्रतिक्रिया घे अं, भेटत आहेत. काही लोक म्हणत आहेत की अं, दत्तात्रय भरणे यांनी विकास केलेला आहे, काही लोक म्हणत आहेत की अं, हर्षवर्धन पाटील यांनी विकास केलेला आहे आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया अशा येत आहेत की जे अं, शरदचंद्रजी पवार उमेदवार देतील आम्ही त्यांनाच अं, मतदान करू किंवा त्यांनाच निवडून अं, निवडून आणू, असं त्यांच्या अं, प्रतिक्रिया येत आहेत. आपल्या बरोबर एक काका आहेत, आपण त्यांनाही विचारू आता त्यांना काय वाटतं इंदापूरचा आमदार कोण पाहिजे. काय वाटतं तुम्हाला, कोण पाहिजे इंदापूरचा आमदार?
भरणे मामाच पाहिजे आम्हाला. आमची कामं केलीत त्यांनी.
काय काम केलं भरणे मामाने?
देवळाची कामं केली, रस्त्याची कामं केली ते आतापर्यंत त्यांनी गावोगाव.
आम्हाला भरणे मामाच पाहिजे. ते भरणे मामाने देवळाची कामं केलेली आहेत, रस्त्याची कामं केलेली आहेत, त्यामुळे आम्हाला भरणे मामा पाहिजे. आपण पुढे जाऊन विचारू. का काका? बर, नंतर हा बर. हे तर आपला एक युवक आहे पाहिला ना, मतदानाला नाव आहे का? हा <laughs> लागा असल्याशिवाय राय होय लागा.
नाही नाही.
तर काय वाटतं तुला, काय वाटतंय कोण पाहिजे इंदापूर तालुक्यात?
तुतारी हसना पाटील.
तुतारी हर्षवर्धन पाटील.
हा हा.
बर, हर्षवर्धन पाटील पाहिजे, तुतारी पाहिजे. आणि तुम्हाला काय वाटतं?
माझं मतदान नाही.
ए, ए, बरं आपण लावून नाव लावूया, नाव लावूया आपण.
खोटं बोलून सापडते. खरं बोल.
मतदान
काय वाटतं तुम्हाला?
खोटं बोलतो या.
हा?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, कोण पाहिजे इंदापूर तालुक्याचा आमदार?
नाही, थोडासा बदल झाला पाहिजे. सारखा एक एक तरी कटाळतंय माणूस.
मग कोण पाहिजे तरी? हर्षवर्धन पाटील, दत्तात्रय भरणे, आप्पासाहेब जगदाळे, प्रवीण माने.
बघू आता, ठरवू की काय.
तरी काय असेल की कोण विकास करेल, तुम्हाला काय वाटतंय की आता काय बदल तर पाहिजे म्हणतात, नवीन चेहरा पाहिजे म्हणजे आप्पासाहेब जगदाळे किंवा प्रवीण माने.
कोण नाही, नवीन चेहरा पाहिजे ना थोडासा आता. हम्म. प्रवीण, हा.
आपण इथं बघत आहे, त्यांचं म्हणणं आहे की नवीन चेहरा पाहिजे, कुठेतरी बदल पाहिजे. आप आप्पासाहेब जगदाळे नाही तर प्रवीण माने असले तरी चालतील. बाया आता आहे की या काटेगावच्या आठवड्या बाजारामध्ये संमिश्र अशा आपल्या प्रतिक्रिया मिळाल्या आहे. कोण हर्षवर्धन पाटील म्हणतंय, कोण अं, दत्तात्रय भरणे म्हणतंय, तर कोण पवार साहेब देतील त्याच उमेदवाराला आम्ही मदत करू असे अं, जोर धरत आहेत. आणि आपण या काटेगावच्या आठवड्या बाजारमध्ये आपल्याला पूर्णच अशा संमिश्र प्रतिक्रिया अं, मिळालेल्या आहेत. आणि आपण असे थेट इंदापूर तालुक्याच्या प्रत्येक गावातील आठवड्या बाजारामध्ये जाऊन अशाच नागरिकांच्या थेट प्रतिक्रिया घेणार आहे आणि अं, लोकांपुढे ते मांडणार आहोत. आपण हेच थांबतोय, धन्यवाद.